सापडलाय गजा मारणे, आता पुढील कारवाई काय असेल?
हो बाईट डीसीबी बाईट.
काय कारवाई केली?
आपल्याकडे जो गुन्हा दाखल होता कोथरूड पोलीस स्टेशनला CR number 46/22, याच्यामध्ये 307चा गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यामध्ये ऑलरेडी 3 आरोपी आपण अटक केलेले आहेत.
चल चल, लाईव्ह चालू आहे, चालू आहे, चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
याच्यातला एक वॉन्टेड आरोपी जो आहे गजानन मारणे, याला आज पोलिसांनी अटक केलेली आहे या गुन्ह्यामध्ये आणि पुढील तपास पोलीस याच्यामध्ये करत आहेत.
सर, कुठून अटक केली आहे? कुठे सापडलेले आहे?
कुठून अटक केली आहे? त्याच्या मोका लागलेला आहे का? किती आरोपी आहेत सगळे या प्रकरणात?
काय कारवाई?
आपल्याकडे ह्या गुन्ह्यामध्ये एकूण 3 आरोपी अटक आहेत ऑलरेडी. हा चौथा आरोपी आहे आणि अजून 2 आरोपी आहेत. याच्यामध्ये पाहिजे असले आरोपी वॉन्टेड आरोपी आहेत.
कुठे सापडला गजानन मारणे, कुठे सापडलाय?
देवेंद्र जोग प्रकरणात किती जणांना ताब्यात घेतले आणि गजा मारणे कोणत्या अंतर्गत अटक केलेली आहे?
या गुन्ह्यामध्ये देवेंद्र जोग च्या मॅटरमध्ये 307चा गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यामध्ये ऑलरेडी 3 आरोपी अटक आहेत आणि हे चौथा आरोपी आता आपण ताब्यात घेतलेला आहे.
सर, मग
अजून याच्यामध्ये 2 आरोपी अजून वॉन्टेड आहेत, त्याचा पण पोलीस लवकरच शोध घेतील आणि त्यांना पण अटक करतील.
बाब्याला केली का अटक? बाब्या पवारला अटक केली?
अजून वॉन्टेड आहेत, अजून वॉन्टेड आहेत.
बाब्या पवार वॉन्टेड आहे.
ते आता पोलीस तपासाचा भाग आहे. मी आता ह्या स्टेजला तुम्हाला काही सांगणार नाही, परंतु पोलीस तपासामध्ये बाकीच्या गोष्टी नंतर पुढे निष्पन्न होतील.
ते त्याला अटक कुठून केली?
कुठे सापडलाय, कुठे सापडलंय? कारण का 14 ठिकाणी शोध घेतला, सापडले नव्हते, कुठे सापडले का?
ते काय आता पोलीसचे सोर्स आहेत, ते तुम्हाला सगळ्या गोष्टी डिस्क्लोज करू शकत नाही, परंतु तो आमच्या ताब्यात आहे आणि पुढची कारवाई पोलीस करत आहेत.
पुढची कारवाई म्हणजे कोर्टामध्ये हजर उद्या केलं जाईल की आणखी काही हे केलं जाईल?
कोर्टात उद्या हजर केले जाईल.
एक सविस्तर बाईट करून घे. थांब थांब, एक सविस्तर बाईट.
मला असं वाटतं की जो काय प्रकार झाला त्याच्यातले जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती पोलीस त्यांच्या पद्धतीने कारवाई करत असतील. मी काय ते पाहिलं नाही, पण जर चुकलाय कोणी तर त्याला कायदा सुव्यवस्था हा निश्चितपणे आहे ना. त्या निमित्तानं मला असं वाटतं त्या माध्यमातून पोलीस कारवाई करतायत.
पण सीपींकडनं म्हणजे गुन्हेगारी कमी झाल्याचंच सांगितलं जात आहे आणि सर्व लोकप्रतिनिधींसोबत आम्ही संपर्कात आहोत असंही त्यांनी सांगितलं. मात्र दुसरीकडे वारंवार अशा मोठ्या घटना घडत आहेत.
नाही, पुण्यामध्ये मागच्या काही दिवसात अशा काही घटना घडल्या, पण मी तुम्हाला सांगेन की पोलीस सगळ्याच बाजून असं नसतं की पोलीस मागच्या काही दिवसापूर्वी आपण हे पाहिलं की पोर्शे कारमध्ये सुद्धा पोलिसांनी चांगलं काम केलं. पुण्यात अंमली पदार्थांचा मोठा साठा जप्त झाला. पोलीस काम करतात. फक्त काही गोष्टी ज्या मला असं वाटतं की पुण्याच्या कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातनं ज्या कमी असतील, ज्या त्रुटी असतील त्या त्यांनी दूर केल्या पाहिजेत. मी त्यांना सूचना केल्यात पुणे पोलिसांना. मला असं वाटतं की त्यातनंच कारवाई होते. दिसतंय की ज्या शेवटी शहरातल्या नागरिकांना एक स्वतः या शहरात सुरक्षित वाटलं पाहिजे, सर्वसामान्य माणसाला तो भाव आला पाहिजे, तो फील आला पाहिजे. अशा पद्धतीने या शहरातला कायदा सुव्यवस्था नीट राहावा ही शेवटी पोलिसांची जबाबदारी आणि पोलीस त्या पद्धतीनं काम करते.